परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वप्रथम माझे सर्व आयुष्यातले सगळ्यात पहिले गुरु असलेले माझे आई वडील, मी त्यांना वंदन करते. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये अनेक शिक्षक आले. मी अनुभव तर सगळ्यांना आलेच आहे, कोणी सांगितलं कोणी नाही सांगितलं, पण प्रत्येकाला काही ना काही अनुभव आलेला आहे. मी अनुभवाव्यतिरिक्त थोडंसं बोलणार आहे. आणि असंही नका समजू गुरुवारी, मी माफी मागते तुमची, तुम्ही केलेल्या मार्गदर्शनाचं हे मोल नाही, हे एक रतन अनमोल आहे. त्यामुळे मी शब्दामध्ये तुमच्या म्हणजे परत तोंडावर स्तुती करायला याचा अर्थ असा नाही की मी काहीतरी हेतून करायला, माझ्या खरंच मनामधून वाटते म्हणून मी करत आहे. ताई तुमची पण थोडासा वेळ घेते, सॉरी हा. दीप से दीप, सॉरी एक मिनिट. असे ह्या कार्यक्रमामधून किंवा ह्या योगासनामधून जसं की यह दुनिया प्रेम से चलती है, श्री श्री रविशंकरजी आदरणीय गुरुवर्य, आणि ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, हे आपण लहानपणापासून प्रार्थना म्हणत आलेलो आहोत. आपले सर केशव जाधव सर, केशव भैया यांचे गुरुवर्य श्री श्री रविशंकर यांनी त्यांना ते तेजाचं तो दिया जलाने के लिए उन्होंने चुना है और वो प्यार का दिया हमारे दिल में जगाने के लिए हमने सर को चुना है. इसलिए मैं बहुत धन्यवाद देती हूँ. माझ्या आयुष्यामध्ये अनेक शिक्षक आले. मी लहानपणापासून शिकलो. आज मी MA, double MA आहे, B.Ed आहे आणि मी ज्ञानदानाचं सुद्धा काम करते. पण आयुष्यामध्ये शिक्षकांनी ज्ञान शिकवलं, पण ते ज्ञान अवगत कसं करायचं हे सरांकडून शिकायला भेटलं. म्हणून आयुष्यामध्ये माझ्या शिक्षक खूप आले, पण आदरणीय बिरादर सर मी म्हणून आजही त्यांचं मी नाव घेते. जिल्हा परिषद वाढवणा उदगीर तालुका येथे ते मुख्याध्यापक होते. त्यांनी मला संघर्षातून उभं राहायचं कसं, पल्लवी you can do it, तू हे करू शकतेस आणि तू करून दाखवशील, हे त्यांनी शिकवलं. आणि आज जे आयुष्यामध्ये यश आलं, अपयश आलं, त्या सगळ्यांमधून बाहेर कसं पडायचं आणि आव्हानाला पेलायचं कसं, हे आज आपल्या केशव भैयांनी शिकवलं. आणि म्हणूनच आजच्या या ह्याच्यामधून एक थोडंसं आठवलं मला, ते पण म्हणजे वाचायला सुद्धा मला असं व्यवस्थित वाचायला वेळ भेटला नाही, तरी पण म्हणते, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची. आपल्याला गुरुजींनी ब्रह्मांडामध्ये नेलं, नक्षत्रामध्ये नेलं, सूर्य तारे यांची सफर करून आणली, पण त्यांनी म्हणजे जे गुरुजींनी सांगितले की आयुष्यामध्ये जे व्यक्तीने आपल्याला फुटबॉल करून ठेवलेलं आहे त्या फुटबॉल व्हायचं नाहीये, तर आपल्याला स्वतःला जगायचंय.
तर नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. आयुष्याला भिडता नाही, चैन करावे स्वप्नांची. आयुष्याला भिडता नाही, चैन करावे स्वप्नाची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर. असे नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना. हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. आणि खरंच या आपल्या शिबिरामधून, या आपल्या सुदर्शन क्रियेमधून खरंच आज आपल्याला एखादी गोष्ट द्यायची म्हटलं तरी सुद्धा काही वाटत नाहीये आणि घ्यायची म्हटलं तरी सुद्धा एक वाटत नाही. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये असलेली जी अहंकाराची दरी आहे ती आज आपल्या भैयांनी या ठिकाणी दूर केलेली आहे. आणि म्हणून मी त्यांना ऋणी तर आहेच, आभार मानण्याइतकी मोठी नाही, पण मी नेहमी कृतज्ञ राहीन याची मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.